MIDC डि बी पथकाने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांच्या आवळल्या मुसक्या, 8 घरफोड्या उघडकीस आणत 3,59,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. सोलापूर शहरात होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून व तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. MIDC police Thane Solapur शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीच्या मदतीने कोशिशीने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन MIDC police Thane Solapur शहरकडून एकूण 8 गुन्हे उघडकीस आणून एकूण 3,59,050 रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. यात आरोपी नंदकुमार विजय कोखालू, शाहू सिद्धप्पा काळे याला अटक केले असून एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले आहे.
नजीकच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये MIDC police स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचे प्रमाण वाढलेले होते. त्याबाबत सोलापूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार तसेच झोन सर कबाडे साहेब व आमचे ACP sir Toradmal साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या तपास टीमने 3 आरोपी यांना अटक केलेली आहे. त्या तिन्ही आरोपीपैकी एक जो आरोपी नंदकुमार कोकुल हा आहे, त्याच्याकडून 3 घरफोड्या ह्या उघड केलेल्या आहेत. तसेच शाहू काळे या आरोपीकडून एकूण 4 घरफोडी चोरी उघडकीस केलेल्या आहेत. तसेच एक विधी संघर्ष बालक याच्याकडून एक घरफोडी ओपन केलेली आहे. एकूण आम्ही 8 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून त्यामध्ये एकूण 3,59,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या घरफोड्या ह्या घरमालक हे कुलूप लावून बाहेरगावी गेल्यामुळे झालेल्या आहेत. तरी नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी मौल्यवान वस्तू व रोख रक्कम ही आपण बाहेर जात असाल तर ती लॉकरमध्ये व्यवस्थित सुरक्षित ठेवावी, जेणेकरून या प्रकाराला आपल्याला तोंड द्यावे लागणार नाही. सदरचे आरोपी हे सराईत आहेत. सदरचे आरोपी सराईत आहेत. गुप्त बातमीदारांमार्फत त्यांची माहिती काढण्यात आली होती. त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे तपास करून हे गुन्हे उघडकीस आणलेले आले आहेत.
या अगोदर आरोपांवर गुन्हे दाखल आहेत. तिन्ही आरोपी रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत यापूर्वी आणि त्यांना सवय आहे या प्रकारे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.